प्रस्थापितांविरुद्ध दंड थोपटत तिसरी आघाडी निर्माण करू अशी घोषणा करणारे, त्या तिसऱ्या आघाडीचं बीज रोवणारे आणि गेल्या 2-3 दिवसांपासून चर्चेत असणारे, बुलढाणा लोकसभेत 2.5 लाख मतं घेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या मतांचं विभाजन करून प्रतिस्पर्ध्यांना चांगलीच टक्कर देणारे, 18व्या वर्षी शेतकरी चळवळीच्या कामाला सुरुवात करून राज्यात शेतकरी नेते म्हणून ओळख मिळवणारे ravikant tupkar यांच्या आजवरच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील राजकीय समीकरणच बदलली. या निवडणुकीत सत्ताधारी पक्षांना मोठा फटका बसलाय, त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी स्पेस निर्माण झाली आहे. ही स्पेस घेण्यासाठी आता छोटे राजकीय पक्ष पुढे सरसावलेत, त्यामुळेच राज्यात तिसरी आघाडी स्थापन होण्याचे संकेत मिळताना दिसतायत. विधानसभा निवडणुकीत आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी छोटे राजकीय पक्ष राज्यात तिसरी आघाडी निर्माण करण्यासाठी पुढे सरसावलेत आणि यासाठी शेतकरी नेते ravikant tupkar यांनी विशेष पुढाकार घेतलाय. अनेक छोट्या पण ताकदवान पक्षांना सोबत घेऊन ravikant tupkar तिसऱ्या आघाडीचा प्रयोग महाराष्ट्रात करणार असल्याचं त्यांनीच खुद्द सांगितलंय. मात्र प्रस्थापितांविरुद्ध छोट्या पक्षांना एकत्र घेत त्यांची मोठ बांधत तिसरी आघाडी स्थापन करणारे ravikant tupkar हे अतिशय सामान्य शेतकरी कुटुंबातून येतात. बुलढाणा जिल्ह्यातील सावळा हे त्यांचं मूळ गाव. याच गावातून त्यांनी आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनाची सुरुवात केली. शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी वयाच्या 18व्या वर्षी शरद जोशींच्या शेतकरी संघटनेत कामाला सुरुवात केली. संघटनेत काम करत असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात झाली. 2021 मध्ये त्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेलं एक आंदोलन चांगलंच गाजलं. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्यांच्या मालाला भाव मिळावा यासाठी त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्यानंतर अतिवृष्टीचा फटका ज्या शेतकऱ्यांना बसला त्यांच्यासाठी त्यांनी स्वतःला जमिनीत गाडून घेऊन आंदोलन केलं. कृषी कायदा विरोधात त्यांनी रेल रोको आंदोलन केलं. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उभे राहिले. या निवडणुकीत त्यांना पराभवाला जरी सामोरं जावं लागलं असलं तरी शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांच्या विजयापेक्षा तुपकर यांच्याच पराभवाची चर्चा त्या मतदारसंघात जास्त झाली.
या मतदारसंघात 10 अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात होते. पहिल्यांदाच 2 प्रादेशिक पक्षांच्या उमेदवारांसह अपक्ष उमेदवार ravikant tupkar यांनीही तिहेरी लढत दिली. यामध्ये या उमेदवारांनी बुलढाणाच्या 49,963 मते मिळवली. या माध्यमातून मताधिक्यांचा विक्रमच नोंदवला गेला असून विजयी आणि पराभूत दोन्ही उमेदवारांना मिळालेल्या मतांच्या संख्येवर त्यांचा परिणाम दिसून आला आणि म्हणूनच त्यांच्या मतांची चर्चा जास्त झाली. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत तुपकर बुलढाण्यातील 6 मतदारसंघात आपले उमेदवार उभे करणार आहेत. त्या आघाडीचं नावही ते लवकरच डिक्लेअर करणार आहेत. मात्र ते स्वतः कुठल्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार ते अजून गुलदस्त्यात आहे. सिंदखेड राजा या मतदारसंघात त्यांना 29,000चं लीड आहे. स्वतःच्या उमेदवारीसाठी ते कुठल्या मतदारसंघाची निवड करतील हे जरी अजून स्पष्ट झालं नसलं तरी लोकसभेप्रमाणेच विधानसभा मतदारसंघात देखील त्यांना तसाच प्रतिसाद जर मिळाला तर महाराष्ट्राच्या विधिमंडळात आणखी एक नवा शेतकरी चेहरा आपल्याला दिसू शकेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि BAKHARLiveला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.